आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. दरवर्षी पेन्शनधारकांना पेन्शन सुरू ठेवण्यासाठी जीवन प्रमाणपत्र म्हणजेच Life Certificate सादर करणे आवश्यक असते. आता ही प्रक्रिया ऑनलाईन करता येत असल्याने मोठी सोय झाली आहे. मात्र थोडीशी निष्काळजीपणा सायबर फसवणुकीचे कारण ठरू शकतो. केंद्र सरकारने पेन्शनधारकांच्या सोयीसाठी डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची सुविधा सुरू केली आहे. डिजिटल जीवन प्रमाणपत्र मोहीम चार पॉईंट शून्य सध्या सुरू असून ती तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालेल. त्यामुळे पेन्शनधारकांना बँक किंवा सरकारी कार्यालयात न जाता घरबसल्या प्रमाणपत्र सादर करता येत आहे. मात्र या सोयीसोबतच सायबर फसवणुकीचा धोका वाढला आहे. अनेक ठग आता बनावट वेबसाईट, कॉल आणि एजंटद्वारे वृद्धांना फसवण्याचे प्रकार वाढले आहेत. पेन्शन विभागाने नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. फक्त सरकारी प्लॅटफॉर्म वापरा. अधिकृत साईट W W W dot Jeevan Pramaan dot G O V dot in. अधिकृत apps: Jeevan Pramaan app, post office app, Aadhaar face R D app. वैयक्तिक माहिती शेअर करू नका. आधार क्रमांक, O T P, bank account details, P P O क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक कोणासही सांगू नका. बनावट कॉल आणि मेसेजपासून सावध रहा. सरकार किंवा बँक कधीही ओ टी पी किंवा पासवर्ड विचारत नाही. संशयित कॉल किंवा ईमेल आल्यास ताबडतोब तक्रार करा. सार्वजनिक वायफाय टाळा आणि डिव्हाइस अद्ययावत ठेवा. संशयित हालचाल दिसल्यास तात्काळ तक्रार करा. बँकेला कळवा किंवा cyber crime dot G O V dot इनवर तक्रार नोंदवा. थोडीशी खबरदारी घेतली तर सायबर फसवणूक टाळता येऊ शकते. घरबसल्या पेन्शन प्रक्रिया सुलभ करण्यासाठी ऑनलाईन सेवा नक्की वापरा, पण सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करा. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.